हाय नमस्कार, तुमचे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आज गुरुवार होता तिसरा मार्गशीर्ष महिन्यातला, त्यामुळे पूजा मांडायला घेतली होती. सगळे कामं आवरले होते आणि छान अशी रेडी होऊन म्हटलं चला आता पूजा मांडावं, कारण खूप टाईम लागतो. आपण म्हणतो सोपी गोष्ट आहे, पण नाही, सोपी नाही. देवाच्या गोष्टीला खूप टाईम लागतो. मग इथे सगळं व्यवस्थित असं मांडत होते. जास्त काय मला माहीत नाही एवढं, पण जशी येईल तशी मी मांडत असते. मग सगळं व्यवस्थित इथं दागिनेसुद्धा घातले, 5 फळं इथं मांडले. त्यानंतर इथं खारी खोबरंसुद्धा मांडलं, दिवा लावला. त्यानंतर मग प्रसाद ठेवायचा राहिला, नंतर मी ठेवला होता, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिसला नसेल. मग छान अशी छोटीशी रांगोळी काढली, त्यामध्ये छोटंसं नाव लिहिलं होतं, श्री महालक्ष्मी प्रसन्न. त्यानंतर मग छान असं देवाचं दर्शन घेतलं. तुमच्या घरात जर लक्ष्मी असेल तर तुम्ही त्याला जपली तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईल, नक्कीच येईल. तुमच्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे तिला जपा. त्यानंतर मग इथे छान अशी पूजा मांडली. त्यानंतर प्रसादसुद्धा मांडला होता मी. मग त्यानंतर मग सकाळीच पूजा मांडली होती. मग संध्याकाळच्या टायमाला आम्ही गेलो होतो देवाचं दर्शन घेण्यासाठी. ही देवी आहे आमची, मग तिचं छान असं दर्शन घेतलं, खूप छान आहे. त्यानंतर मग घरी आले. आता तुम्हाला मी आज Kanyapujan करणार होते, मग म्हटलं चला तुमच्या संग ब्लॉग शेअर करावं, काय काय जेवण करते. त्यासाठी मग इथं शिवला झोपी लावलं आणि झोपी लावल्यानंतर मग इथं स्वयंपाकाला लागले होते मी. इथे हरभरे सकाळीच भिजू घातले होते. त्यानंतर मग हरभऱ्याची भाजी करायची होती. आता कशी केली ह्याची Recipe मी तुम्हाला पुढे सांगतेच. त्याआधी इथं कुकरला शिट्ट्या करून घ्यायच्या होत्या 2-3. त्या कुकरचं झाकण काही लागतच नव्हतं, कारण रिंग असण्यासाठी काढली आणि त्यामुळं ती झाकण व्यवस्थित लागतच नव्हतं. खूप टाईम ते रिंग लावण्यातच गेला. त्यानंतर मग कुकरला शिट्ट्या करून घेतल्या. छान असं व्यवस्थित हरभरा शिजवून घ्यायचा. मग व्यवस्थित इथं 2-3 शिट्ट्या मी केल्या असेल, तुम्ही तुमच्या अंदाजीनुसार करा. त्यानंतर इथे म्हटलं चला आता कट करून घ्यावा भाजीसाठी आणि मसाले भातसुद्धा करायचा होता, मग त्यासाठी सुद्धा कट करायला घेतलं. मग इथं कांदा चिरला आणि कढीपत्ता आणला होता झाडाचा, मग ते स्वच्छ धुवून घेतला आणि मग इथे कांदा चिरण्यासाठी घेतला. कांदा कापला की डोळ्याला खूप पाणी येतं आणि पण कांदा हा कापावाच लागतो. त्यानंतर मग बारीक बारीक कांदा कापून घेतला, कारण भाजीसाठी बारीक असा लागत होता. हरभऱ्याची सुकी भाजी करणार होते मी, कारण पुरी पण करायची होती त्यासोबत. हरभऱ्याची सुकी भाजी छान लागते, त्यामुळे इथं सगळं कट करून घेतलं आणि अजूनही कट करायचं होतं सामान. मग पटकन ते म्हटलं चला कट करून घ्यावा, कारण उशीर झाला होता, लवकर स्वयंपाकाला लागले होते. मी केलं का Kanyapujan हे नक्की कमेंट करून सांगा. आणि काय काय ठिकाणी म्हणजेच सवासणीसुद्धा जीव घालतात 5-7 अशा, तुमच्याकडे काय करतात हे नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर बारीक असा कांदा चिरून घेतला आणि मसाले भातसुद्धा करायचा होता. आणि मी काय काय केले न शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
त्यानंतर बारीक असा कांदा चिरून घेतला. त्यानंतर इथं मसाले भातासाठी मोठा मोठा कांदा चिरायचा होता, मग तो सुद्धा चिरायला घेतला. आणि कांदा चिरला त्यामुळे एवढं डोळ्यामध्ये पाणी आलं माझं, खूप रडायला आलं. त्यानंतर मग सगळं इथं चिरायला घेतलं आणि इथं वाटाणासुद्धा मी आधीच निसून ठेवला होता, कारण मसाले भाताला वल्ला वाटाणा त्या छान लागतो. आणि थोडंसं मग इथलं म्हणलं हरभरासुद्धा घ्यावा. आणि मग इथं छान छान अशी कोथिंबीर आत्यांनी रानातून आणली होती आणि मग तीसुद्धा घेतली. छान कोथिंबीर आहे रानातली, खूप छान. मला कोथिंबीर खूप आवडते वरून भाजीमध्ये टाकायला. माझ्या भाजीमध्ये तुम्ही बघत असाल तर नक्की बघा, कारण मी वरूनच कोथिंबीर टाकत असते, भरपूर अशी टाकत असते. मग इथे भाज्यासाठी वाटणसुद्धा काढायचं होतं आणि मसाले भाताला मिरच्यासुद्धा घ्यायच्या होत्या, त्यामुळे मग इथं निसून घेतल्या. तुमच्या तिखटनुसार तुम्ही घ्या, तुम्हाला कसे लागते. त्यानंतर मग इथे बटाटासुद्धा घेतला, टोमॅटो नव्हता माझ्याकडे त्यामुळं मग बटाटाच घेतला. सगळं साहित्य मसाले भाताला असलं तर छान मसाले भात होतो असा. त्यानंतर इथं थोडासा हरभरासुद्धा घेतला होता मी भिजवलेला मसाले भातासाठी. आणि कमीच तिखट करणार होते, कारण छोट्या मुली होत्या त्यामुळं त्यांना काही तिखट जमत नाही. त्यामुळं मग इथे थोडंसं म्हणलं चला भाज्याची सुद्धा तयारी करून घ्या. मग त्यासाठी कांदा चिरायला घेतला आणि मोठा मोठा असा कांदा चिरायचा, मग उभा उभा बारीक बारीक असा चिरून घ्यायचा. मग पटकन वल्ला कांदा होता इथला रानातला, मग तो चिरून घेतला. मग इथे सगळं साहित्य मी तयार केलं होतं भातासाठी आणि भाजीसाठी. म्हणलं चला पटकन फोडणी द्या. त्याआधी तर भज्याचा कांदा चिरून घेतलं. त्यानंतर मग इथे भाजीला फोडणी देण्यासाठी घेतली. आधी कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरी, लसूण आणि कढीपत्ता, मग कांदा टाकला. कांदा छान असा लाल होऊन द्यायचा. कांदा परतला की त्यानंतर मग त्यामध्ये आपले मसाले टाकायचे. तुमच्या तर रोजचे बेसिक मसाले तुम्ही टाका. त्यानंतर मीठ टाकलं, काळा मसाला टाकला, थोडीशी हळद आणि थोडाच मसाला टाकला तुम्ही, जास्त काय टाकला नाही. मग छान असा मिक्स करून घ्यायचा आणि छान असा परतून घ्यायचा. मग त्यानंतर मटण मसालासुद्धा टाकला, तर मटण मसाल्याने सुद्धा छान अशी टेस्ट येते, त्यामुळे थोडासा टाकला तर जास्त काय टाकला नाही. तुमच्याकडे लाल मिरची पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. मग छान असं मसाला परतून घेतला. मग त्यानंतर मग इथे भज्याचं पीठसुद्धा मळायला घेतलं. मग इथे कांदा उभा उभा चिरून त्यामध्ये कोथिंबीर, बेसन पीठ आणि हळद, मीठ आणि इथं वाटणसुद्धा काढायचं होतं. त्यानंतर मग म्हटलं चला आधी भाजी करून घ्यावा. मग इथे हरभरासुद्धा छान असा शिजला होता आपला. मग त्या 2-4 शिट्ट्या केल्या, जास्त काही केलं नाही. त्यानंतर मग भाजीमध्ये तो हरभरा टाकला, छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मग इथे शेंगदाण्याचं कूटसुद्धा लागत होतं, त्यामुळे थोडेसे शेंगदाणे घेतले, जास्त काही टाकायचं नाही. मग त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट बारीक करून टाकलं. मग व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणीसुद्धा टाकलं होतं. मग थोडंसं मग म्हणलं मसाला मिक्स होऊन जाईल. मग त्यानंतर वरून छान अशी कोथिंबीर टाकली. खूप छानसुद्धा भाजी झाली होती. आणि मग त्यानंतर मसाले भात करायला घेतला. मग मसाले भातासाठी ते कुकरलाच मी मसाले भात करते. त्यानंतर तेल टाकलं, तेलनंतर लसूण, हिरवी मिरची, कांदा. मग आपली भाजी इथं तयार झाली होती.
मग इथे त्यानंतर मग मीठ टाकलं, कारण आपला कांदा छान असा फ्राय होईल. त्यानंतर मग इथे बटाटा, वाटाणा, हरभरा सगळं मग मी टाकून दिलं. मग छान असं मसालेसुद्धा मिक्स केले आणि व्यवस्थित असं परतून घेतलं. मग इथे भज्याचं पीठ मळायला घेतलं, तोपर्यंत म्हणलं भात होईल त्यामुळं. मग इथे भाताला पाणी टाकलं होतं अंदाजे आणि मग त्यानंतर कुकर लावून दिला आणि मग इथं भज्याचं पीठ मळून घेतलं आणि मग तेल गरम करायला ठेवलं. इथं कुरडई पापडसुद्धा काढले होते. मग पटकन तेल गरम झाल्यानंतर पटकन फ्राय करून घेतले. बघा किती छान अशी कुरडई फुगली होती. मग पापड तळून घेतले आणि मग छान असं जेवण केलं होतं मी आज. काय काय केलं हे तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघायला भेटेल. मग इथे भजेसुद्धा तळून घेतले आणि छान झाले होते, खूप छान झाले होते. मी जास्त काय वापरत नाही एवढं, माझं साधं सिंपल जास्त कमी साहित्यामध्ये पण खूप छान टेस्ट येते. मला स्वयंपाकाचा कंटाळा येत नाही आणि मला नवीन नवीन Recipe बनवायलासुद्धा येतात आणि आवडतातसुद्धा. मग त्यानंतर भजे असे छान असे फ्राय करून घेतले. मग इथे आत्यांचं चाललं होतं पुस्तक वाचायचं काम. त्या टायमामध्ये माझा स्वयंपाक चालू होता, तोपर्यंत त्यांनी पुस्तक वाचलं. मग इथे इथं पुऱ्यांचं पीठ मळून घेतलं. पुऱ्यासाठी पीठ मळलं आणि तेल गरम करायला ठेवलं. मग छान अशा पुऱ्या लाटून घेतल्या आणि व्यवस्थित अशा फ्राय केल्या. त्यावर गरम तेल उडवायचं, त्यामुळं आपल्या पुऱ्या चांगल्या अशा टम्म अशा फुगतात आणि खूप टम्म अशी माझी पुरी ही फुगलेली होती. मुली यायला टाईम होता, मग ते पटकन स्वयंपाक करून घेतला. आमच्या वस्तीवर काही मुली नाहीतच, पण आणल्या कशा तरी बस 2-3 मुली आणल्या होत्या, जास्त काही मुली आल्या नव्हत्या. त्यानंतर मग पुरी झाल्या होत्या तयार. मग इथे गरा करण्यासाठी घेतला. मग गरा छान असा तुपामध्ये भाजून घेतला. जास्त काही तूप मी वापरत नाही, थोडंसं तुपामध्ये भाजून घेते. त्यानंतर मग इथे गरम पाणी करायला ठेवलं आणि थोडासा कलरसुद्धा टाकला होता. मिस्टरांना खायची होती गुळवणी, मग पोरीसोबत मग ती केली. आणि त्यानंतर मग मुली आल्या, त्यांना जेवायला दिलं. मग इथे देवाला सुद्धा आत्यांनी नैवेद्य दाखवला होता. छान असा दिवा अगरबत्तीसुद्धा लावली होती. मग त्यानंतर इथे शिवसुद्धा बसली होती, कारण मुलीच नव्हत्या. इथं 3 मुली आल्या होत्या आणि शिव एक चौथी. मग असं त्यांना छान असं जेवायला दिलं आणि मग त्यांना घरी सोडून आलो. मग त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. छान अशी थाळी आपली झाली होती, Vej thali. तुम्हाला कसा वाटला मिनी ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि छान छान कमेंट करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, इथेच एंड करते. Bye bye.